नमस्कार बहिणींनो, बऱ्याचशा बहिणींचे लाडक्या बहीण योजनेचे पैसे अद्याप आलेले नाहीत. अर्ज मंजूर झाला आहे, परंतु एकही रुपया त्यांच्या खात्यात अद्याप जमा झालेला नाही, अशा बऱ्याचशा बहिणी आहेत. तर तुमच्यासाठी आता आनंदाची बातमी आहे. आज 25 सप्टेंबरपासून तिसऱ्या टप्प्याचा वाटप सुरू झालेला आहे. बऱ्याचशा बहिणींच्या खात्यामध्ये 4500 रुपये जमा झालेले आहेत. तर ज्या भगिनींच्या खात्यामध्ये पैसे आले असतील त्यांनी कृपया कमेंटमध्ये होय म्हणून कळवावे, जेणेकरून आपल्या इतर बहिणींना थोडासा दिलासा मिळेल. जर तुमचा अर्ज मंजूर असेल तरीसुद्धा आधारशी तुमचं बँक DBT link असणं आवश्यक आहे आणि ते ॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. जर तसं नसेल तर लगेच जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन ते DBT link करून घ्या आणि बॅलन्स इन्क्वायरी नंबरवर किंवा फोनपेद्वारे किंवा गुगल पेद्वारे आपला बॅलन्स चेक करून एकदा बघून घ्या तुमच्या खात्यात पैसे आले आहेत का. नसतील आले तर घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे. 25 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर ह्या दरम्यान राहिलेल्या भगिनींच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. ज्यांना एकही रुपया आलेला नाही त्यांना 4500 रुपये येतील आणि ज्या बहिणींना 3000 रुपये ह्यापूर्वी आलेले आहेत त्यांना 1500 रुपये येणार आहेत. तर ही आनंदाची बातमी देण्याकरता आपण हा व्हिडिओ बनवला. अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.